मंडळी मस्तपैकी आता बसलोय जेवायला, मस्त पंगत बसली आहे. कसं झालंय मंडळी? आत्या काय भेटतंय काय? हे बघा मला भेटला एक, पण चांगला आहे काय माहित नाही, उचलते. भेटला आंबा तुला पण? कसा आहे?
गोड आहे, एकदम गोड आहे सगळ्यांपेक्षा.
मस्त आहे, एकदम गोड. आणि बबलू तुला? ए बबलू, हे बघ तुझ्यासाठी आणले. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 38व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. मंडळी मस्त आंघोळ वगैरे झाली, अजून देवपूजा बाकी आहे, पण आई इकडे मिरची म्हणजे मसाल्याचं साहित्य गोळा करून मसाला तयार करण्याची तयारीत आहेत.
धने, ते सगळं काय असं ते काळ्या मिरी.
मसाले, धने, काळा मिरी वगैरे जे जे काय गरम मसाल्याचे पदार्थ असतात ते आई आता भाजणार आहेत. इकडे सकाळी सकाळी त्यांनी मिरची भाजली आणि हे काय बी आहे वाटतं ना मिरचीचं, आणि मिरची भाजून काय सुकत पण घातलात वरती,
बी मिरचीचं. तो हे मांडवावर नेतो.
ती दाखवते मी आता. आणि माझ्यानंतर मग देवपूजेला वगैरे लागते. इकडे बघा खारुताई बोंबटते वाटतं कुठेतरी, लांब आहे आज, जवळ नाही असेल कुठेतरी. तर इकडे बघा मिरची काल आम्ही कुटली म्हणजे बारीक केली, तिचे डेट वगैरे साफ केले. तर मंडळी आज आपल्याकडे कोणतरी पाहुणा आलाय, त्याआधी त्याची ओळख करून देते. तर ह्या माझ्या आत्ते सासू आल्यात आणि आल्या आल्या माझ्या चुलीचा ताबा घेतलाय. आज जेवण तुमच्याच हातनं भेटणार आहे काय?
हो हो, आज मी तुला हेल्प करणार.
हेल्प करणार?
हम्म.
हा ठीक आहे, चालेल. चला मी देवपूजा आवरून घेते पटकन आणि येते तुम्हाला मदतीसाठी.
हा, चालेल.
मंडळी आता नेहमीप्रमाणे देवपूजा तर झाली आहे, आता नाश्त्यासाठी काय असणार आहे ते बघूया.
हम्म.
हे घ्या बघा, पावसातून खाल्ला नसेल ना?
हा, नाही नाही, खरंच खूप म्हणजे नाहीच खाल्लेला, कारण ते आपण ऑगस्टमध्येच खातो वगैरे ना, ऑगस्ट सप्टेंबरला.
हा सप्टेंबरला.
मग हा आता तर एप्रिल महिना आहे. हा, खरंच.
हा तुम्ही लक्की आहात.
हा हा.
कसं आहे?
लकी आहे खरं पण.
हम्म.
मस्त आहे,
हम्म, छानच चिबोड.
मस्त आहे आजी.
मस्त ना, थंड थंड.
मस्त. या महिन्यात चिपूड कसं काय पण?
आई बोलतात की धरतात कधी पण.
हम्म. मग तिथं खाली पाण्याच्या इथं धरलं ना?
हा, पाण्याच्या इथे होता म्हणून धरला.
हम्म. तिथं पाणी लागतं सारखं, त्याच्यामुळे धरलं असेल. तू खा.
खाते आता.
हम्म.
मस्त जरा थंड थंड वाटतंय, गरमीतनं जरा बरं. इकडे बघा, यस महाराजाचे नवीन होस्ट आत्ताच उठले आहेत. मंदार भाऊ नमस्कार.
नमस्कार.
<laughs> तुला चहा देऊ?
हा द्या.
हा मंडळी, मस्त आता आत्तेने मला तयार करून दिलं नाही, फक्त आता मला मिक्सर डायरेक्ट लावायचा आहे. कुकर लावलाय, आता फक्त आपलं चिकन आणि डाळ काय ती फोडणीला टाकायची. त्या आत्याने मस्त इकडे साफ करून घेतलं नाही, माझं काम खूप कमी केलं ना आत्याने ह्यावेळी. आता मसाले लावून घेऊया. आधी बास ना आत्या एवढा,
हा हा.
नंतर टाकता येईल वरून.
हम्म.
बघा हा अंदाज.
हा हा. बस बस.
बस. आणि दही आणलं, दही टाकू?
हा टाकते, चवीपुरतं, म्हणजे चवीत छान लागते ना दही टाकलं.
ते मॅडम
हा हा. बस बस, आंबट होईल.
बस.
हा बस.
कलर आला नाही, टाकू मसाला?
नाही, फोडणीला द्यायचं आहे ना, तेव्हा ते छान कलर येईल अजून.
हां. तर मंडळी बाकीचं जेवण झालं, आता फक्त चिकन आणि वडे बाकी आहेत बनवायचे. आता चिकनला डायरेक्ट फोडणी घालून घेते चुलीवर मस्त.
तुमचा मोबाईल देवा.
हा मोबाईल घ्यायचा असेल बघ.
तिथेच आहे. आणि ते हातात पेन घे, ऐकलं? आणि करमेलकरला फोन लाव. करमेलकरचा नंबर आहे त्याच्यात. आणि विजयाचा नंबर घे मागून.
तुमचा फोन काय आहे?
आहे ना ते पुढे बांधलेला.
तुझी झाडं हे करून टाकली.
सगळं जागा सकट विकून टाकलं, पण हाय ताब्यात माझ्या.
अच्छा, हा विकून सुद्धा आहे.
मंडळी आता चिकनला उकळ येऊ दे, तोपर्यंत आम्ही वड्याचे पीठ जे आईने मळून ठेवलंय त्याचे गोळे करून घेतो आणि मग मी थापणार, आत्ते गोळे करून देणार आणि पटकन मग काढणार.
करायचं आता मिक्स करायचं काय?
ते आता देताना वेगळा देतो मी, म्हणजे ते
बाहेर लिंबू नाही, लिंबू.
खाल नाही, भात नाही, खालच्या बाजूने.
हा?
थांबा बघते.
हं.
आई करपत नाहीत ना?
आई दुबईला आहे. नाही.
मंडळी आता थोडेसेच वडे बाकी आहेत करायचे, तोपर्यंत आईने तिकडे जेवायला जेवण वाढायला सुरुवात देखील केली आणि आजी आणि पप्पा जेवायला पण बसलेत. आता आम्ही सर्व बसू मस्त गोल राऊंड करून.
बारीक कर भात, वाटलेला भात बारीक कर.
चला मंडळी पटकन जेवूया. आई हे माझं ताट. बापरे एवढं, बाबा काय खरं नाही. लेग पीस घेताय काय आत्ते?
आहे ना.
हा
नको आहे दुसरा मी घेते ना. बापरे एवढं तू खाणार आहे? माझ्या पण पुढे आहेत.
हा मी एवढंच खाणार आहे, तुम्ही घ्या.
अच्छा, हा, घेते ना.
मंडळी मस्तपैकी आता बसलोय जेवायला, मस्त पंगत बसली आहे. कसं झालंय मंडळी? मंडळी तुम्ही मंडळी
छान झालंय.
मस्त.
मस्त ना? चालेल चला.
असं दाखवतो.
हा.
आणि चुलीवरच आहे ना हे.
हा.
आम्ही कसं मुंबईला म्हणजे मुंबईचं ते वेगळं, पण चुलीवरला ते वेगळीच चव येते ना चिकनची.
म्हणजे मस्त वाऱ्यावर बसलोय ना.
हा हा जेवायला पण छान आपण बसलोय. म्हणजे खळ्यात म्हणजे अंगणात.
बघा हा किती वाढते ते.
नाही नाही, एवढं थोडस जरा. हे हा.
जरासा घ्या हो, मस्त आलंय बोलताय आणि कमी घेताय.
बस.
जोर मारा हा. ताव ताव मारा.
हो, ताव मारते. हा बस.
एवढा एवढ्याशाच ह्याच्यावर ताव मारणार.
हा हा बस झालं. नाही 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 नाही, म्हणजे काय आता वडे खाल्लेत ना, वडे 10 खाल्ले.
हा, 10.
हा, छान झालं, छान लागले. गावचे छान लागतात ना ते वडे.
हा
तर चव कशी वहिनीने कसं त्या वड्याच्या पिठामध्ये सर्व म्हणजे जे काय वस्तू असते ते टाकलेलं आहे ना.
हा.
आम्ही कसे एवढे जास्त टाकत नाही ना.
मंडळी मस्तपैकी जेवून नेहमीप्रमाणे झोपले आणि आता उठले खूप लेट, म्हणजे जवळपास 4-4:30 वाजत आले. मस्त झोप लागली, चिकन असल्यावर सुस्तीही येतेच. ठीक आहे चालेल. आता काही ऑर्डर आहे ती पॅकिंग करायची आहे आणि आता सुस्ती उडवण्यासाठी आधी चहा घेते. त्याचबरोबर आत्या ज्या आल्या होत्या त्या खाली गेल्यात खालच्या गावात माईला भेटायला, म्हणजे दुसरे आत्या आहे तिला. तर ती आल्याच्या नंतर जर वेळ भेटलाच, लवकर आली तर वरती सड्यावरती जाऊया जिकडे भाजावळ वगैरे झालेली. तर मंडळी मिस्टरांच्या पायांचा आवाज येतोय, तर काजू प्रोसेसिंगसाठी दिलेले ते मिस्टर घेऊन आले. आणा आणा.
आम्हाला बनवला मला वाटतं.
नाही हो, असं नसतं. तर दाखवा खोलून वगैरे. हा
दुसरा लॉट, दुसराच आहे ना? दुसरा की तिसरा आहे?
दुसरा दुसरा हळू तुटतील वगैरे.
हा. नाही नाही, हळूहळू अलगद टाकतो बघा.
हा अलगद. हा, आजच्या दिवसामध्ये मंडळी जेवढी ऑर्डर आली आहे तेवढी पॅक करण्यासाठी घेतली. आता चला पटकन पॅक करूया.
चला मंडळी, पॅकिंग तर आपली झाली आहे पटकन. आता तिकडे पॅकिंग करता करता अनु आणि आरू आले, तर त्यांना जाऊन भेटूया, काय करतायत बघूया. तर इकडे बघा काय ठमा, काय काय खाते
वडा पान चिकन.
वला आणि काय पाय लेग पीस घेतलं नाही बाई. खाणार बाबू तू एवढा?
होय.
होय काय खरं नाही. खा खा. अरू कसं आहे? छान आहे. ठमा टेस्ट कशी आहे? आ दीदीसारखी शिकली पोरगी. ठीक आहे चला खावा, नंतर खेळा. हा ए ठमे मग नाही आता. इकडे कचरा काढत काढत आले. तर इकडे बघा खाली मस्तपैकी मोगऱ्याची फुलं फुलली आणि खाली पडली आहेत. 2 दिवस सलग फुलतायत, पण काय काढायला वेळ नाही भेटत. आणि इकडे वरती कुठे काढणार ना, अशी ते बेटामध्ये वेल गेली आहे. इकडे वरती ह्याच्यावर पण पडलेत वाटतं थोडी. नाही ते खाली मस्त 2 दिवस ना मस्त पडत होती, आज कमीच आहेत. आत्या जाऊया काय वरती सड्यावर जरा फेर, सड्यावर एक फेरी मारून येऊया, बघूया कुठे बिटकी वगैरे.
हो, आता सड्यावर आपण निघूया. हा
आजी म्हणजे आत्या सांगतायत. हात लावायला जाऊ नकोस हा. हे बघा ही डेंजर डेंजर पोरगी, हात लावायला लगेच जाते. चालेल चला आत्या आले, आता निघूया आपण.
चला आता सड्यावर जाऊया.
हा
नंतर दादा कुठं आहे?
येतो इथं, चल.
तुम्ही तिकडून असे धावत आपला.
धावत धावत येऊया आपण तिकडनं सगळे.
तर मंडळी आता आलोय आम्ही सड्यावरती. आणि गेल्या वेळी मी दाखवलेली इकडे बिटकी जी धरलेली आहे, तर मिस्टर बोलले की तिथेच जा, खाली पडलेले भेटतील वगैरे. तर बघूया, हे बघा वरती आहेत अजून. आरू तिकडे त्या कुत्र्याला बोलवते यू यू करून. हे बघा आहेत बिटक्या, तर बघू. हे बघा आत्या, बघा आत्या काय भेटतंय काय? हे बघा मला भेटला एक, पण चांगला आहे काय माहित नाही, उचलते. हे बघा बिटक्या ह्या अशाच असतात हिरव्या कलरच्या, पण असं दाबल्या तर पिक्कट असतात आणि टेस्ट तर खूप मस्त. हे बघ
हा हा, म्हणून हे ठेवलेलं आहे इथे, बरोबर.
हे बघा हिरवट आहे पण पडलेले आहेत पिकलेले म्हणून इथे.
चांगलं नाही.
पण आता ऋतिका सांगते की कच्चे असले तरी ते आंबट आहेत, पिकलेले असले तरी पण टेस्टसाठी आता प्रत्येक बिटकीची टेस्ट वेगळी असते. तर बघूया 2-4 घेऊया.
तरी पण बघते.
हा 2-4 घेऊन जाऊया.
हा, हे काय खाऊन पण बघते, गोड आहे का हे बघ आधी ते. तिथे आणलं ठेवून, कपडा पण नाही. हे खाऊन
ती थोडी खराब वाटते मला. हे 3 तुम्हाला किती भेटल्या?
खाऊन बघते.
हा खाऊन बघा आणि सांगा मला कसं आहे.
हाय, ठीक आहे.
ठीक आहे ना? मस्त आहे.
हाय, आंबट गोड आहे पण आहे बऱ्यापैकी आहे छान.
म्हणजे बिटकी तशीच असते ना.
हा, हे बघ आता पडला वरून.
आत्ता पडला हा, कुठेतरी आवाज आला तो बघा.
हम्म, हम्म.
तर ह्या आत्या ज्या आहेत त्या पूर्वी अशा गोळ्या करायच्या ना आत्या?
हा हा
मी पण माझ्या घरी करायचे, आमच्या इकडे पण बिटक्या होत्या. तर आत्ते म्हणजे नेण्याच्या लायकीचे आहेत घरी,
हा हा, आहेत आहेत, म्हणजे आहेत आंबट गोड, म्हणजे हा थोडेसे.
थोडे थोडे निवडूया मस्त.
हम्म हम्म.
आता आपल्याला आंबा भेटत पण नाही, उकडून खाऊया काय?
रायता बनवायचा, रायता पण छान लागतो.
तर तिकडनं हा तिकडनं ऋतिका सांगते उकडून खाऊया म्हणून. तर चला थोडेसे जमा करूया आता, जेवढे भेटले तेवढे तरी. हातात काय पिशवी नाही आणली आत्ते?
आहे, मी कपडा आणलाय ना, कपड्यात गुंडाळी करून ठेवूया अशी मोड बांधून.
हा म्हणजे काहीतरी असं त्यांनी शोधून काढलं नाही.
ह्या कपड्यामध्ये मोड बांधायची आणि घेऊन जाऊया.
चला हा आत्यानी बघा ढास कशी मारली आहे आंब्यावरती.
हा.
तर इकडे बघा आरू, भेटला आंबा तुला पण? कसा आहे?
गोड आहे, एकदम गोड आहे सगळ्यांपेक्षा.
मस्त आहे, एकदम गोड. आणि बबलू तुला? ए बबलू हे बघ तुझ्यासाठी आणले, घे घे. हा शाबाश. बघ चावून, बिटकी ही डायरेक्ट चावून खायची असते म्हणून. ही बघा, ही बघा कशी खाते. बाबू चावताय तुला? कसं आहे? हिला आंबट भेटला असेल.
होय, आंबट आहे.
कसा आहे भाऊ? आंबट आहे. जाऊ दे, आपण नंतर बघूया. हा हे काय ते उकडून काय ते खाऊया आपण. हा नको खाऊ बाबू, बरं पण नाही ना तुला. तर इथे तिच्या गालावरती बघा डाग आहे तो, ती पडली आहे वाटतं ना. पडली नाही मग काय खांजून गेलं ना एवढं नख लावलं.
खाणून खाणून.
मग नख एवढं जोरात लावलंस तू.
ठीक आहे की काय? होय, चिका चिका.
चीक आहे काय?
होय, चिकू म्हणजे.
काजूचा की आंब्याचा? बाबू आंबट आहे ना, मग कशाला खाते? बल नाही आहे ना तुला?
काढून दे, काढून दे, काढून दे फक्त.
आ आंबट आहे, नको खाऊ तू. नको नको, आंबट आहे, नको खाऊ. हा नको खाऊ, फेकून दे फेकून दे.
माऊन पाडल्या अनुसाठी.
हे बघा आत्याने मस्त जुगाड करून पिशवी भेटली वाटतं इथे तिला, आणि पानं वगैरे घालून इथे आता ह्याच्यामध्ये ठेवल्या आहेत बिटक्या. थांब थांब, काटे असतात बाबू, ते ना कच्चे नाही खायचे, ते ना कच्चे नाही खायचे बाबू. थांब मी देते तुला. हा हे बघ, हे जे पिकलेले असतात ना बाबू ते खायचे. आकल मी भलवते हा तुला. हा तू खा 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 खा, डायरेक्ट चाव त्याला चाव.
कसं आहे बाबू, गोल आहे, मस्त आहे. हा ठमाने खाल्लं आणि कृतिका वगैरे आणि पुढे गेल्यात थोड्या, तर आम्हाला इथेच जवळच भेटल्या कारण ठमासोबत मी होते. चला मी पण एक खाते. मस्त आंबट गोड आहे थोडं. तर मंडळी थोडी कच्ची आहेत, बघू शकता तुम्ही, अजून पिकली नाहीत करवंद. आपण माऊकडे जाऊया. माऊच्या इथे. तर आता आत्याच्या इथे आलोय. आरू, आत्याला आपण काय आणलं ते दे.
करवंद. हे घ्या.
अय्या.
खाऊन सांगा कसं आहे.
तुझ्या बहिणीचे करणार.
कोंबडा.
कोंबडा.
लाल भडक आहे ना.
हा हा चालेल, चला 7 वाजत आले, घरी जाऊया.
हम्म, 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 हम्म.
हा चला.
चला घरी जाऊ.
हा बिटक्या घ्या.
हम्म.
मंडळी बत्ती लावून झाली आणि घरात जेवण सुद्धा झालंय, म्हणजे दुपारचंच आहे थोडंफार, थोडं करायचं होतं ते करून पण झालंय, दाखवत नाही बसले.
तांदूळवाडी.
आणि आता ह्या सकाळी पात्या ज्या आईने सांगितलेल्या मला 2 दिवसापूर्वी की काढ म्हणून, त्याची
तर ते कसं
मामीचं मुंबईला माहेर भाऊ मामीचं कुठलं का?
काय काय हीर काढ, हीर, तर
हिर.
आता दोन भाऊ आहे, ते लोक काय करतात,
ते आता काढायला बसते.
तर 4-5 भाऊ आहेत ना मामीचे, सख्खे भाऊ ते तुला दोन तिघे आहेत.
सख्खे भाऊ तिघ जण, चुलत भाऊ तिघ.
असा.
हा, मग त्यांची फॅमिली आहे सर्व मोठी.
हा बरोबर.
तर ती लोक मग काय करतात, आता तिथे गावाला एक आहे चुलत भाऊ आहे, तो जे आहे त्यांचं थोडं लांब आहे, तो तिथे करायला गेलं 15-20 मिनिटं लागतात असं ते गाव आहे. आणि मग
तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहित लाईफचा 38वा ब्लॉग. आता भेटूया 39व्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.